स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्हा पोलीस दल जयसिंगपूर उपविभाग यांच्या वतीनं आयोजित गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये शिरोळ तालुक्यातील प्रथम क्रमांकाचा मानकरी रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळ टाकवडे हे ठरले. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते तर अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपाधीक्षक अमोल ठाकूर, विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सत्यवान हाके, तानाजी सावंत यांसह विविध अधिकारी आणि मान्यवर यांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या मंडळानं यावर्षी शाहिरी पोवाडा आणि वारकरी भजनी मंडळासह पारंपरिक पद्धतीनं विसर्जन मिरवणूक काढून परंपरेचं दर्शन घडवलं. तसंच केवळ धार्मिक नव्हे तर वर्षभर चालवलेल्या सामाजिक कार्यामुळेही या मंडळानं वेगळा ठसा उमटवलाय. यावर्षी मंडळानं प्रतिष्ठित केलेली अडतीस फूट रुंद आणि एकवीस फूट उंच श्री गणेश आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती यंदा तालुक्यात आकर्षण ठरली आणि मंडळानं राबवलेले सामाजिक उपक्रम विशेष उल्लेखनीय ठरले. याच कामगिरीची दखल घेत रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळ टाकवडे यांना शिरोळ तालुका गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा मान प्रथम क्रमांकानं मिळालाय. गावकऱ्यांमध्ये आणि गणेश भक्तांमध्ये या निवडीचं स्वागत होत असून या पुरस्कारामुळे मंडळाची प्रतिष्ठा आणखी उंचावली आहे.